नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 6 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली 139 क्विंटल, किमान दर 1070 रुपये, कमाल दर 1241 रुपये, सर्वसाधारण दर 1152 रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 75 क्विंटल, किमान दर 1075 रुपये, कमाल दर 1175 रुपये, सर्वसाधारण दर 1141 रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 543 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 6951 रुपये क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.